नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक नऊशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाचशे सरसंद्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी सोळाशे सरसंद्र सोळाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी पंधराशे सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक अकरा हजार सातशे वीस क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.